आज सत्ता स्थापनेवरती अंतिम तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री खातेवाटपावर आज चर्चेची शक्यता आहे. mahayuti च्या प्रमुख नेत्यांची अद्याप बैठक झालेली नाहीये. महाजनांकडनं शिंदेंची समजूत काढण्याचे प्रयत्न होत असल्याचीही माहिती समोर आली आहे. आता सत्ता स्थापनेसंदर्भातला अंतिम तोडगा निघेल अशी एकीकडे आशा आहे. मुख्यमंत्री तसंच खातेवाटपासंदर्भात आज चर्चा होण्याचीही दाट शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती? आज तरी किमान मुख्यमंत्री तसंच खातेवाटपासंदर्भात काही चर्चा होऊ शकते का?
प्रज्ञा, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल प्रकृती ठीक नाही, त्यामुळे मुळात या तिन्ही प्रमुख नेत्यांची बैठक जी होईल असं म्हटलं जात होतं ती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे होईल परत नंतर असं म्हटलं गेलं, पण थेट गिरीश महाजन यांनाच तिथे जावं लागलं आणि त्यानंतर महाजनांची प्रतिक्रिया सार्वजनिक आपण पाहिली सर्वांनी. त्यानंतर रात्री उशिरा आपण पाहतोय की दिल्लीतनं सुद्धा असे प्रकारचे माध्यमांमध्ये बातम्या आलेल्या येत आहेत आता की खासदारांनी आग्रह धरलेला आहे की एकनाथ शिंदे हेच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं आणि सर्व संघटनांकडे सुद्धा लक्ष द्यावं. काल गोगावले जे आहेत, जे एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय आहेत, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की एकनाथ शिंदे यांच्या या बाबतची भूमिका आहे की बाबा सत्तेत त्यांनी राहायला हवंय आणि पक्ष संघटना सुद्धा काम पाहायला हवंय. जर हा सगळा सूर पाहिला तर जवळपास दिसून येतं की एकनाथ शिंदेबरोबरचे जे आसपासचे सगळे सहकारी आहेत त्यांचं मत आहे की एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं आणि पक्ष संघटना याकडेही लक्ष द्यावं. जर अशा स्वरूपाची भूमिका सार्वजनिक येत आहे तर जवळपास आज दिसून येतं की कदाचित एकनाथ शिंदे यांची समजूत काढायला यश मिळण्याची शक्यता आहे. त्यात दिल्ली आता नेमकी काय भूमिका घेते, कारण की एका बाजूला देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील यांच्या स्तरावर आता शिंदेचा विषय नाही आहे. जे शिंदे मागणी करतायत आणि जर भाजपाची काही खाती, विशिष्ट खाती हवी असतील किंवा काही इतर मागण्या असतील तर त्याचा अंतिम निर्णय हा दिल्लीला घ्यायचा आहे. दिल्ली आज काय करते, दिल्लीतले भाजपाचे पक्षश्रेष्ठी आज काय करतायत, आज कदाचित त्यांची दूरध्वनीवर एकनाथ शिंदेबरोबर चर्चा होईल अशी सूत्रांची माहिती एनडीटीव्हीला मिळते. आज जर अशा घडामोडी घडल्या तर कदाचित उद्या भाजपाचे पक्षश्रेष्ठी म्हणजे आज रात्री येतील आणि उद्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड होते, तत्पूर्वी एकनाथ शिंदेची नाराजी पूर्ण कमी होण्याची शक्यता एक वर्तवली जाते.
हम्म नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण माहितीसाठी.